ऑलरेडी जेव्हा कुठलंही आपण प्रमाणपत्र देतो, जातीचं प्रमाणपत्र देतो, तेव्हा त्याचे बंधन आहेत. आमचे प्रांत येतात, तहसीलदार त्या ठिकाणी शिफारस करतात आणि प्रांत इश्यू करतात. तेव्हा जे काही अप्लिकेशनचं फॉर्मॅट आहे त्या अप्लिकेशन फॉर्मॅटमध्ये लिहिलं आहे कुठलंही जात प्रमाणपत्र इश्यू करताना काय काय डॉक्युमेंट द्यावे लागतील. आणि आता तर आपल्या GRमध्ये स्पष्ट आहे की तुम्हाला कुठले कुठले प्रमाणपत्र जोडावे लागतील तरच त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र इश्यू करतात. आज माननीय भुजबळ साहेबांनी जे काही डॉक्युमेंट या ठिकाणी समितीसमोर आणले त्यामध्ये जवळपास 15-16 डॉक्युमेंट त्यांनी दाखवले ज्या ठिकाणी फोर्जरी झाली आहे, म्हणजे खोडतोड झाली आहे. तर आमचं एवढंच या ठिकाणी समितीचं सर्वांचंच या ठिकाणी एकमत आहे की कुठल्याही फोर्जरीचे असलेल्या डॉक्युमेंटवर कुठल्याही तहसीलदार प्रांतांनी फोर्जरी डॉक्युमेंटवर मात्र सर्टिफिकेट इश्यू करणे योग्य होणार नाही. नियमाप्रमाणे मराठा कुणबी कुणबी मराठा असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही इश्यू करा. जे काही आपल्या राज्य मागास आयोगाने मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजाला OBC मध्ये घेतला आहे, तर त्या तेव्हाची जी कार्यपद्धती त्या ठिकाणी इश्यू केली होती किंवा जे काही मार्गदर्शक तत्व राज्य मागास आयोगाने दिले होते त्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी त्याच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. पूर्ण डॉक्युमेंट शोधून मगच त्या ठिकाणी आपल्याला कुणाचे प्रमाणपत्र इश्यू करता येतं जातीचं. ही सर्वांकरताची कार्यपद्धती आहे. शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, OBC असेल, कोणी असेल, याची कार्यपद्धती ठरली आहे, प्रांताची कार्यपद्धती ठरली आहे. कोणत्याही पद्धतीचं चुकीचे डॉक्युमेंट जाणार नाही. पण भुजबळ साहेबांनी जे दाखवलं, काही फोर्जरी डॉक्युमेंट त्यांनी आता समितीसमोर आणले होते, त्यावर आम्ही असा निर्णय घेतला की कुठल्याही फोर्जरी डॉक्युमेंटच्या आधारावर कुठल्याही प्रांताने चुकीच्या पद्धतीने दाखले देऊ नये, एवढं मात्र त्या ठिकाणी हे कार्यपद्धतीचा भाग आहे, तो भाग त्यांनी पूर्ण करावा.